थंडगार मठ्ठा इथे जसा लग्नाच्या पंक्तीमध्ये आपण पितो ना त्याच प्रकारे झालेला आहे. हाय सर्वांना नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये आज आपण आहे ना छान मस्त लग्नातल्या पंक्तीमध्ये जसा मठ्ठा मिळतो ना त्याच प्रकारचा मठ्ठा अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये करणार आहोत. आणि आज मी तुम्हाला किचन रेसिपी चॅनलवरती दिसते, रोज फक्त आपली रेसिपी आणि माझे हात दिसायचे. आज मी तुम्हाला रेसिपी करता करता दिसणार पण आहे आणि तुमच्याशी गप्पा पण मारणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. थंडगार मसालेदार मठ्ठा करण्यासाठी इथं मी मस्त घट्टसर दही घेतलेलं आहे. दही मी घरीच तयार केलेलं आहे. दही केल्यानंतर मी हे दही फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे छान असं मस्त थंडगार झालेलं आहे. आता मठ्ठ्याचा मसाला तयार करण्यासाठी या ठिकाणी मी सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली. या ठिकाणी तुम्ही पुदिन्याची पानं जरी घेतली तरी पण चालते. दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला, तीन हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली. मिक्सरच्या छोट्याशा भांड्यामध्ये हे सर्व काही आपल्याला थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त बारीक करायचं नाही. हे सर्व काही आता मी यामध्ये टाकते. अशा प्रकारे थोडंसं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. आता ह्या प्लेटमध्ये मी काही खडे मसाले घेणार आहे. तर आपल्याला इथे ना दोन ते तीन वेलची लागणार आहे. वेलची घेतलेली आहे ती. काळी मिरी घ्यायची आहे चार पाच. आपल्याला मठ्ठ्याचा मसाला तयार करायचा आहे, त्यासाठी हे साहित्य लागेल. चार पाच लवंग घेतलेले आहे, बडीशेप घ्यायची आहे एक चमचा, एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे आणि एक चमचा जिरं घ्यायचं आहे. गॅस पेटवायचा आहे. यावरती ना आता पॅन ठेवते मी. पॅन गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला हे सर्व खडे मसाले टाकायचे आहे आणि खूप जास्त भाजायचे नाही, फक्त हलकेसे सुगंध येईपर्यंत गरम करून घ्यायचे. या मसाल्यामुळे मठ्ठ्याला खूप छान मस्त टेस्ट येते. असा मसाला आपण भरून स्टोअर करून ठेवू शकतो एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये. फक्त एखादा मिनिटभर हलकेसे आपल्याला हे मसाले भाजायचे. त्यातून थोडीशी स्मेल सुगंध यायला लागला की लगेच शेगडी बंद करून टाकायची. हवेशीर थोडंफार आहे ना असं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आता इथे मी ना मडक्यामध्ये दही छान असं मस्त प्लेन करून घेणार आहे, कारण दह्यामध्ये ना गुठळ्या असतात आणि आजचा आपण मठ्ठा या मातीच्या मडक्यामध्ये बनवणार आहोत. मडकं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे.
तर अशा प्रकारचं जर मडकं असलं ना मठ्ठा तयार करण्यासाठी तर मातीचे गुणधर्म पण त्यामध्ये जातात आणि खूप छान होतो मठ्ठा, टेस्ट पण मस्त लागते. तर अशा प्रकारच्या मडक्यामध्ये तुम्ही करू शकता. दह्यामध्ये गुठळ्या असतात ना, तर त्या सर्व गुठळ्या आपण इथे मोडून घेऊ. दह्यामध्ये आपण साखर टाकू, तर साखर आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. तर इथे मी एक दीड चमचा साखर टाकली आहे. दही जर आंबट नसेल तर कमी साखर टाका, दही जर थोडंफार आंबट असेल तर थोडी साखर जास्त टाका. आता यामध्ये आपल्याला पाणी पण टाकायचं आहे. आधी थोडंसं पाणी टाकते मी, त्यानंतर मग आपण हे दही ना घुसळून घेऊ. तर माझ्याकडे ही प्लॅस्टिकची रवी आहे, तर यानेच मी घुसळून घेणार आहे. तुमच्याकडे जर लाकडी असेल तर लाकडी पण तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. साखर पण मेल्ट होईल यामध्ये अशा प्रकारे. हे बघा, छान असं मस्त झालेलं आहे, प्लेन झालेलं आहे. दह्यातल्या गाठी पण मोडून गेल्या. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंफार काळं मीठ टाकायचं आहे. सेंदव मीठ टाकलं तरी पण चालेल, तर मी इतकंसं टाकते. त्यानंतर आपल्याला थोडंफार साधं पण मीठ लागेल यामध्ये, साधं मीठ पण मी टाकते. पुन्हा हे थोडंसं चांगलं घुसळून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला आपण जी वाटलेली मिरची आलं लसूणची पेस्ट आहे ना ती टाकायची थोडीफार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, तिखट जसं तुम्हाला पाहिजे तसं. कोथिंबीर अजून कट करून टाकते, कापून टाकते. कोथिंबीरमुळे मठ्ठा छान लागतो. खडे मसाले आपण यामध्ये टाकू. हे थंड झालेले आहे, हे आपण बारीक करून घेऊ. हे बघा, एकदम फाईन पावडर केलेली आहे. अशा प्रकारे फाय पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी ना यामध्ये यातला थोडासा मसाला टाकते. हे बघा, दोन ग्लास हा आपला मठ्ठा होणार आहे, त्यासाठी अर्धा चमचाला कमी थोडाफार मसाला घेतला मी. मसाला आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. आता हे पुन्हा घुसळून घ्यायचं आहे चांगलं असं.
त्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी टाकायचं आहे. थंडगार पाणी असले तर ते माठातलं पाणी टाका. हे बघा, छान असं मस्त पाणी टाकायचं आणि आईसचे काही तुकडे टाकते मी यामध्ये, तुकडे टाकायचे. नंतर पुन्हाही आपल्याला चांगलं घुसळून घ्यायचं आहे. मस्त थंडगार मठ्ठा आपला इथे झालेला आहे. मस्त लग्नात जसा मिळतो ना पंक्तीमध्ये त्याच प्रकारचा मठ्ठा आज इथे तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपला मठ्ठा टेस्ट करणारा आपला खवय्या आपला राहुल दादा टेस्ट करून सांगेल.
भारी.
मस्त झाला का?
नंबर.
खूप छान झाला. जशी टेस्ट पाहिजे अगदी परफेक्ट तसाच झालेला आहे. यामध्ये तुम्हाला मसाला जर अजून पाहिजे असेल तर थोडाफार तुम्ही टाकू शकता. मस्त झाला ना?
एक नंबर.
मी तर अजून पिते. लग्नात भेटतो तसाच लागला ना?